नमस्कार मित्रांनो, पारू 29 सप्टेंबर प्रोमोमध्ये प्रीतम, आदित्य आणि पारू निघून जातात. प्रिया आता वर जाते आणि खोलीचं दार बंद करते. हे प्रताप बघतो आणि तिच्या मागे जातो आणि म्हणतो, प्रिया दार उघड. पण प्रिया काय दार उघडत नाही. तो म्हणतो, प्रिया तुला प्रीतमला भेटायचं ना? आता प्रिया पटकन दार उघडते आणि म्हणते, भाई खरंच? तो म्हणतो, खरंच प्रिया, आत्तापर्यंत मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही, पण आता तुझ्या प्रेमासाठी नक्कीच काहीतरी करणार. आणि प्रीतम चांगला मुलगा आहे, पण त्याच्या आईमुळे आबासाहेब कधीच लग्नाला तयार होणार नाही. पण आबाला सोडून त्याची आई गेली ना, त्यात प्रीतमचा काय दोष आहे? बिचारा तुझ्या प्रेमासाठी इथपर्यंत आला, गोठ्यात काम केलं. आणि त्याचा भाऊ आदित्य, त्याने आपल्या भावाच्या प्रेमासाठी शेतात कामं केली. अगं एवढी श्रीमंत पोरं, दिल ते खाल्लं, जमिनीवर झोपली, कुणासाठी? फक्त तुझ्यासाठी. आदित्य त्याच्या भावासाठी एवढं करू शकतो, तर मी माझ्या बहिणीसाठी काहीतरी करू शकतो ना? हे आबासाहेब पण ना कुठल्या काळातलं धरून बसले. इकडे प्रीतम रोहितची कॉलर पकडतो आणि म्हणतो, बोल प्रिया मॅडमसोबत असं का वागलास? तुला लग्न करायचं नव्हतं तर साखरपुड्यासाठी तयार का झाला? तो आता रोहितला मारणार, तेवढ्यात पारू पकडते आणि म्हणते, ह्यामध्ये रोहितदादाची काहीच चुकी नाही. प्रीतम म्हणतो, पारू काय बोलतेस तू? ती म्हणते, होय प्रिया मॅडम आणि तुमच्या प्रेमासाठी हे मीच केलं. मी रोहितदादाला भेटून तुमच्याबद्दल सांगितलं, त्यांना पण तुमच्या प्रेमाचं लई कौतुक वाटलं. तेव्हा ते मला म्हणाले यावर एकच उपाय आहे आणि त्यांनी आबासाहेबांना इस्टेट मागितली. प्रीतम म्हणतो, जादूगार तू आत्ताच बोलली ना तू माझ्यासाठी काहीच करू शकत नाही आणि करूनही टाकलं. खरंच तू माझ्या आयुष्यात नसती तर माझं काय झालं असतं? तो रोहितला म्हणतो सॉरी आणि मिठी मारत म्हणतो thank you so much. Pratap म्हणतो, तुला प्रीतमला भेटायचं ना, चल. प्रीतम, आदित्य आणि पारू मंदिरात येतात आणि प्रिया आणि प्रताप पण जातात. आता सगळे बाहेर उभा असतात. प्रिया आणि प्रीतम मंदिरात जातात. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम मला तुमचे मोकळे केस खूप आवडतात. असं वाटतं एकमेकाच्या डोळ्यात डोळे घालून अख्खं आयुष्य काढावं. आता प्रिया स्माईल करत असते. तेवढ्यात प्रताप म्हणतो, प्रिया तुम्ही दोघं निघा इथून, आबासाहेब बाहेर येतात, माझं ऐका, निघा. आता प्रिया आणि प्रीतम एकमेकाकडे बघत असतात. त्यांना काय करावं हेच कळत नाही. आता एका क्षणाला सगळेच हादरलेले असतात. तुम्हाला काय वाटतं, आता आबांनी दोघांच्या लग्नाला परवानगी द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.